आता आपण केंजळगड चढायला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय उंचीवरती हा आहे.
महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध डोंगरी किल्ला म्हणजेच केंजळगड. हा किल्ला वाई तालुक्यात वाई शहरापासून वायव्येस सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर तर पुण्याहून सुमारे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. या गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची तेराशे दोन मीटर आहे. हा गड केळंजा तसेच घेरा केळंज या नावाने सुद्धा ओळखला जातो. कोरले, तालुका भोर, जिल्हा पुणे हे गडाच्या पायथ्याचे गाव असून ते गडाच्या उत्तर बाजूस आहे. या ठिकाणीच आपण आपली गाडी पार्क करू शकतो. त्यासोबत या ठिकाणी एक जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेच्या पाठीमागून आपल्याला डोंगरावर जाण्यासाठी एक रस्ता सापडतो. त्याच रस्त्याने आपण वरती जाऊ शकतो. याच ठिकाणी केंजळमाता मंदिर व आठ ते दहा घरांची वस्ती दिसते. याला केंजळमाची असे म्हणतात. केंजळमाचीतून एक छोटी पाऊलवाट गर्द झाडीतून आपल्याला गडाच्या पहिल्या उद्ध्वस्त दरवाजात घेऊन जाते. केंजळमाची ते गडाचा पहिला दरवाजा ही चढण एकदम खडी असून हे अंतर पार करण्यासाठी अंदाजे वीस ते तीस मिनिटे लागू शकतात. गडाच्या पहिल्या दरवाजाची सांप्रत एकच बाजू शाबूत असून बाकी दरवाजाचे अवशेष आजूबाजूला पडलेले आहेत. दरवाजाला लागून असलेल्या देवडीच्या ठळक खुणा अद्यापही शाबूत आहेत. केंजळगडाचा इतिहास हा सोळाव्या शतकापासून ज्ञात आहे.
आता आपण केंजळगड चढायला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय उंचीवरती हा आहे. पण या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे हा किल्ला चढणीचा असून या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा घसरू शकतो, त्यामुळे काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात केंजळगडावर अनुक्रमे निजामशाही आणि आदिलशाही यांची सत्ता होती. परंतु पुढे निजामशाहीचा अस्त झाल्यावर हा किल्ला प्रदीर्घ काळ आदिलशाहीच्या ताब्यात होता. सोळाशे त्रेसष्ट साली वाई येथील आदिलशाही कारकुनाला केंजळगडाला मदत करण्याविषयी एक नोंद सापडते. पुढे सोळाशे चौऱ्याहत्तर साली मराठ्यांनी केंजळगडावर हल्ला करून हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. या लढाईत आदिलशाही किल्लेदार मारला गेला. अठराशे अठरा साली केंजळगड इतर अनेक किल्ल्यांप्रमाणे इंग्रजांच्या ताब्यात गेला.
पहिल्या दरवाजामधून पुढे गेल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके व एक मानवनिर्मित गुहा लागते. या पाण्याच्या टाक्याच्या आजूबाजूला काही जुन्या बांधकामाचे अवशेष आहेत. इथेच पुढे दगडामध्ये अत्यंत सुबक कोरलेल्या जवळपास चोपन्न ते पंचावन्न पायऱ्याचा जिना असून तोच आपल्याला पुढे किल्ल्यावर घेऊन जातो. पूर्व पश्चिम पसरलेल्या या किल्ल्याचा विस्तार कमी आहे. गडाच्या माथ्यावर पाण्याचा एक छोटा तलाव आहे. गडावर जुन्या मंदिरांचे अवशेष सुद्धा आपल्याला दिसून येतात. याच्याच थोडेसे आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला एक चुन्याचा घाणा दिसतो आणि याच्या पुढे एक कोठार वजा खोली आपल्याला पाहायला मिळते. गडाच्या सगळ्या बाजूंनी उभे कातळकडे आहेत. गडाचा घेर अगदी छोटा असल्यामुळे गड तासाभरात आरामात बघून होतो. ही जी खोली दिसते ती खोली म्हणजेच दारूचे कोठार आहे. गडाच्या चारही बाजूंनी उभे ताशीव कातळकडे आहेत. काही ठिकाणी मजबूत अशी तटबंदी देखील आपल्याला पाहायला मिळते. गडाच्या एका बाजूला वाईच्या दिशेस थोडीफार तटबंदी आढळते. एक पडझड झालेला बुरुजही आपल्याला दिसून येतो. अगदी वरून केंजळगडाची एक डोंगररांग पावसाळ्यात अत्यंत सुंदर हिरवाईने नटलेली असते. आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी आपल्याला छोटे छोटे पाण्याचे प्रवाह, धबधबे पाहायला मिळतात. या ठिकाणी अत्यंत आल्हाददायक असे वातावरण होते. गडावरती वारे भरपूर असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी धुकेसुद्धा पाहायला मिळाले. रिमझिम पाऊस दिसत होता. अगदी हिरवाईने नटलेला हा प्रदेश आम्हाला पाहून अत्यंत आनंद झाला. अशा सुंदर निसर्ग सौंदर्याने नटलेला केंजळगड हा ट्रेकिंगसाठी पर्यटकांना नक्कीच आकर्षित करत असतो. तर मित्रांनो, हा केंजळगड तुम्हाला नक्कीच कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.